हल्ली सोशल मीडियावर चमकण्यासाठी, सवंग पब्लिसिटीसाठी तरुण मुलं किंवा मुली वाटेल ते करतात. सोशल मीडिया स्टार होण्यासाठी टिकटॉक सारख्या ॲपवर लिपसिंक करण्यापासून सुरू झालेला हा प्रवास आता जीवघेण्या स्टंटबाजीपर्यंत येऊन पोहोचलाय. या चमकोगिरीच्या नादात ही तरुणाई स्वतःचेच प्राण कसे धोक्यात घालतीये बघूया.
पूर्वी स्टंटबाजी किंवा चमकोगिरी केली जायची ती थ्रिल यावं यासाठी, आता केली जाते ते रील चांगली यावी यासाठी. सोशल मीडियावर रीलबाजी करण्यासाठी नसतं धाडस केलं जातं आणि मग हे धाडस जीवघेणं ठरतं. पावसाळ्यात तर सोशल मीडियावर दिसणाऱ्या पर्यटन स्थळी जाण्याचा मोह अनेकांना आवरत नाही आणि मग हे असे प्रकार घडतात. ही दृश्य नाशिकच्या दुगारवाडी धबधब्यावर अडकलेल्या मुलांची आहेत. रविवारी पंधरा ते वीस जण इथं अडकले होते. स्थानिक तरुणांनी या पर्यटकांना रेस्क्यू केलं. सुदैव म्हणून हे रेस्क्यू ऑपरेशन शंभर टक्के यशस्वी झालं, नाहीतर गेल्या वर्षीच्या लोणावळ्यासारखी मोठी दुःखद घटना घडली असती. असाच काळजात धडकी भरवणारा प्रकार अहिल्यानगरमध्ये सुद्धा घडला. इथल्या अकोले तालुक्यातील महाकाय रंधा धबधब्यात तरुण पडला. रुद्रावतार धारण केलेली प्रवरा नदी ज्या ठिकाणी दरीत कोसळते त्या प्रवाहात हा तरुण वाहून जाताना दिसला. सुदैवानं दरीत कोसळण्या अगोदर हा तरुण पोहत पोहत काठावर पोहोचला आणि त्यामुळं त्याचा जीव वाचला. हा तरुण वेगानं सुरू असलेल्या प्रवाहात पोहू शकला म्हणून वाचला, पण प्रत्येक वेळी दैव बलवत्तर असेलच असं नाही आणि दैव बलवत्तर नसेल तर Bhandara तल्या घटनेसारखी घटना घडू शकते. हा तरुण तलावात उडी मारताना दिसतोय. उडी मारल्यानंतर हा अठरा वर्षांचा तरुण पुन्हा जिवंत बाहेर आलाच नाही. बाहेर आला तो त्याचा मृतदेह. ही घटना Bhandara जिल्ह्याच्या पवनी तालुक्यातील अड्याळ जवळ असलेल्या सोनेगाव शिवारात घडली आहे. व्हिडिओ बनवण्याच्या अट्टहासापायी त्यानं ही उडी मारली होती आणि पाण्याचा अंदाज आला नाही, त्यामुळं बुडून त्याचा मृत्यू झाला. या सगळ्या घटना होत्या पर्यटन स्थळांवर घडलेल्या, पण पुढची घटना वेगळी आहे. लोकल ट्रेनवर केलेल्या स्टंटबाजीमुळे नवी मुंबईत तरुणाचा जीव जाता जाता राहिलाय. नेरूळ रेल्वे स्टेशन जवळचा हा धक्कादायक प्रकार आहे. ओव्हरहेड वायरला हात लागला आणि त्यात तरुण गंभीर जखमी झाल्याचं या दृश्यांमधून लक्षात येत आहे. या सगळ्या घटना मागच्या दोन ते तीन दिवसातल्या आहेत. या आधी सुद्धा अशा घटना घडल्यात. संरक्षण जाळीच्या पलीकडे जाऊन रुमाल काढण्याच्या प्रयत्नात सिंधुदुर्गाच्या कावळेसाद पॉइंटवर झालेला तरुणाचा मृत्यू, जोगेश्वरीतल्या तरुणाचा रायगडच्या माणगावमध्ये रील काढण्याच्या नादात गेलेला जीव, या सगळ्या घटना पर्यटकांची बेफिकिरी आणि चमकोगिरीमुळे घडल्यात हे लक्षात येतं. अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनानं लक्ष घालावं, गस्त वाढवावी हे खरंच आहे. मात्र पर्यटकांनी देखील हुल्लडबाजी न करता स्वतःच्या आणि इतरांच्याही जीवाची काळजी घ्यावी. Bureau report, Pudhari news.